हॅलो नमस्कार, मी शीतल. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? तर मस्त असाल. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर इथे जरा सकाळचीच वेळ होती आणि आम्हाला निघायचं होतं म्हणून मम्मीने जरा लवकरच आवरलेलं होतं आणि फिश वगैरे आणलेले होते आणि मी आंघोळ करून थोडा वेळ आवरलेलं, पण टिकली लावायचं माझ्या लक्षातच नव्हतं. तर चला, कारण की आवरायचं होतं, जायचं होतं म्हणून. तर मम्मीने छान असे फिश केले होते आणि खरंच खूप छान लागतात आणि गावाकडं आल्यावरच आम्हाला असे चांगले फिश वगैरे खायला भेटतात. आणि इकडं ते चिलापी फेमस आहे, तर आम्ही तीच खातो. तर मम्मीने ते खूप सारं सामान भरलेलं होतं, तर शेतातून आणलेलं काय काय होतं ते सगळं भरलेलं आणि तेच देणार होती. तर खरं सांगू का, येताना आपल्याकडं काहीच नसतं, पण जाताना मात्र पिशव्यां भरून सगळं सामान असतं. ते माहीत नाही, पण गावाकडं आल्यावर हीच तर खरी गंमत आहे. तर खूप छान वाटत होतं मला. दोन दिवसच आले पण लगेच जावं लागलं, कारण मुलांना जास्त सुट्ट्या नव्हत्या, होत्या पण त्यांचे क्लास वगैरे असतात म्हणून जावं लागत होतं. आणि नंतर इथे बघा हळदी कुंकू वगैरे मम्मीनी लावायला घेतलं होतं. तर माझी चुलती आणि मम्मी हळदी कुंकू लावत होते. बाकीचे सगळे बाहेर थांबले होते, पिशव्या वगैरे घेऊन बाहेर सगळे गेले होते. तर चला म्हणलं आवरून घेऊया, कारण बाहेर थांबलेले पटकन आवरायचं होतं. तर जाताना हळदी कुंकू वगैरे लावलंच जातं गावाकडं, तर अशी पद्धत आहेच.
अगं तिकडं तोंड कर.
लावत गाडी धुवायला
मुगडाळ राहिली बाया, थांब.
आहे.
थांब बाई, मुगडाळ
हे बघा ही मॅडम.
तिने तुला पाहिजे ना? मग येतो.
ॲडव्हर्टाईज.
पूर्ण डबा देणार आहे का?
मला एवढा.
अगं धर. ने जा, बरं बाई.
आता नको.
नाही तिथं थांबले ताई, बसाय थांबले ताई तिथं. पूर्ण डबा का मागितला? पूर्ण डबा का मागितला? तू आता तू एवढं घेतलंय, मला तेवढं नको.
ही कशी खातीये, ही कशी खातीये.
चालले रेखाची एंट्री.
कुठं वळून आणाय गेलं का काय? माझा डबा पळवलाय, माझा डबा पळवलाय तिथे. कसला आहे?
आवड.
मम्मीला खायचंय चॉकलेट. तू एवढं घेतलंय, मला म्हणतो एवढं घेते का?
लय जागा आहे, लय काय.
आलं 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 आलं.
बंद कर आता.
नाही.
मी आता जाऊ कर.
ए, घे डोक्यावर घे.
आमच्या घरी छोटंसं किराणा दुकान आहे. तर आदर्शला खूप सारं खायला दिलं होतं आणि मला पण. तर मला ते इमलीचं चॉकलेट आवडतं, त्यामुळे मला दिलं होतं. आणि तेच आमचा हसी मजाक चालू होतं. तर सगळेजण असे बाय बाय करायला थांबले होते. तर असं गावाकडं आलं ना जात आणि सगळेजण एकत्र येऊन म्हणजे बाय बाय करतात. तर मला थोडंसं कसं तरी वाटत होतं लगेच चालल्यामुळं. आणि हे बघा, जाऊच तर आमची गाडी पुढं म्हणजे सगळेजण थांबले होते. आणि नंतर आम्ही हायवेला लागलो. तर बघा, खूप छान वाटत होतं, वातावरण खूप छान होतं. नंतर गाडी चालवत होतो तर मस्त गाणी वगैरे लावलेली आणि तेच ऐकत आमचा प्रवास चालू होता. नंतर आम्ही खूप वेळाने म्हणजे आहे जास्त ट्रॉफिक वगैरे लागलं नाही आम्हाला, त्यामुळे जरा लवकरच पोचलो. लवकर म्हणजे तरी बराच वेळ गेला. नंतर इथे मम्मीनी जे सामान दिलं होतं ना तेच काढायचं माझं चालू होतं. तुम्हाला मी याच्या अगोदर ब्लॉगमध्ये दाखवलं होतं की मी मेथी कोथिंबीर वगैरे शेतातून तोडून आणलेली, तर थोडीच आणली होती आणि तेच मी ठेवणार होते. तर फ्रीजमध्ये सगळं ठेवायचं होतं आणि बाकीचं सगळं काढून ठेवणार होते. तर कच्ची केळी पण आणलेली, त्याचे थोडेसे वेपर्स करायचे होते. तर जी चांगले आहे त्याचंच मी करणार होते. कवट वगैरे असं खूप सारं काय काय आणलं होतं. आणि अंडी पण दिली होती, साधी गावाकडची अंडी वगैरे. तर एवढं सगळं सामान आणलेलं, तर ते ठेवायचं माझं चालू होतं. तर तुम्ही बघू शकता सगळं मी एका म्हणजे पाटीत किंवा असं ह्याच्यामध्ये सगळ्या ह्याच्यामध्ये ठेवून देणार होते. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत जाऊ. तोपर्यंत बाय बाय.